नमस्कार, मी डी एस लोखंडे पाटील. चालू वार्तामध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. जीवनामध्ये ध्येय क्लिअर असेल की रिस्क घेता येते आणि घेतलेल्या रिस्क वरती विजयही मिळवता येतो. बाजूच्या व्हिडिओमधनं आपण ही गोष्ट शिकू शकतो. हरणाला शंभर टक्के माहिती आहे की पाणी पिताना किंवा पाणी प्यायला चाललोय आपण तर तिथे शंभर टक्के धोका आहे. त्याच्या हावभावावरनं, त्याच्या हालचालीवरनं आपल्या लक्षात येतं की त्याला काहीतरी जाणीव झालेली आहे की आपण जीव धोक्यामध्ये टाकतोय. तरी पण त्याचं ध्येय क्लिअर होतं. त्याला पाणी प्यायचं होतं का तर त्याला जगायचं होतं. ध्येय क्लिअर असल्यामुळे त्याने जीव धोक्यामध्ये टाकला आणि जीव धोक्यामध्ये टाकून ध्येय पूर्ण केलं, जीव वाचवून. तात्पर्य, ध्येय क्लिअर असेल तर जीव धोक्यात टाकला तरी जीव वाचवता येतो आणि विजयही मिळवता येतो. धन्यवाद.